श्री व्याडेश्वर मंदिराच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला या प्रवेशद्वारावरती श्री हनुमान आणि श्री गरुड यांच्या मूर्त्या पाहायला मिळतात. तर श्री हनुमान आणि गरुड यांच्या मूर्तींचं दर्शन घेतल्यानंतर पुढे गेलो की आपल्याला उजव्या बाजूला नंदी पाहायला मिळतो. या नंदीचं दर्शन घेतलं की बाजूलाच इथे आपल्याला हे त्रिशूळ पाहायला मिळतं. इथून मग आपण मुख्य सभामंडपात आतमध्ये गेलो की आपल्याला श्री व्याडेश्वराचे सुंदर असे दर्शन घडते. श्री व्याडेश्वर हे कोकणातील अनेक कोकणस्थ ब्राह्मणांचे कुळदैवत असल्यामुळे इथे आपल्याला बरेच कोकणस्थ पूजा करताना पाहायला मिळतात. पौराणिक कथानुसार परशुरामांनी आपला बाण समुद्रात टाकून कोकणची भूमी निर्माण केली. या व्याडेश्वर मंदिराबद्दल सांगायचं झालं तर श्री व्याधी ऋषींनी गुहागर येथील या मंदिरात शिवलिंगाची स्थापना केली, म्हणूनच याला.